तलवारीनं केक कापणाऱ्या तरुणाला अटक, एलसीबीची कारवाई, साहित्य जप्त. वाढदिवसानिमित्त भर रस्त्यात मोटरसायकल उभी करून तलवारीनं केक कापल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं गोकुळ शिरगाव येथील एका तरुणाला अटक केली आहे. त्याच्याकडून तलवारीसह 1,37,000 रुपये किमतीचं साहित्य जप्त करण्यात आले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार करवीर तालुक्यातील गोकुळ शिरगाव येथील 19 वर्षीय आदित्य सुनील गायकवाड यानं वाढदिवसानिमित्त भर रस्त्यात मोटरसायकल उभी करून त्यावर ठेवलेला केक तलवारीनं कापल्याचा व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आला होता. या प्रकाराची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना मिळाल्यानंतर पथकानं गोकुळ शिरगाव इथं कारवाई केली. या कारवाईत एक मोटरसायकल, मोटरसायकल अडकवलेली तलवार तसेच एक मोबाईल हँडसेट असं सुमारे 1,37,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर तरुणास ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी गोकुळ शिरगाव पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.